नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे, तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल Jahir Sabha. मित्रांनो, Ranjeet Nimbalkar खून प्रकरणाच्या संपूर्ण तपासामधल्या अपडेट आपण आतापर्यंत घेत आहोत. कालपर्यंत आपण Ranjeet Nimbalkar यांचा खून कशा प्रकारे झालेला आहे, त्याची कारणं काय आहेत हे बघितलेलं आहे. मात्र आता सध्या या सर्व घटनाक्रमाचा पोलीस तपास चालू आहे. आरोपी पोलीस कस्टडीमध्ये होते, आता त्यांची न्यायालयीन कस्टडीमध्ये रवानगी झालेली आहे. म्हणजेच आरोपींना आता येरवडा जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. एकंदरीतच कोणत्याही गुन्ह्याची पोलीस तपासाची प्रक्रिया ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती आपल्याला माहीत असली पाहिजे. गुन्हा कोणता जरी असला तरी त्याच्यामध्ये सुरुवात असते ती एफ आय आरपासून. एफ आय आर झाल्याच्या नंतर आरोपीला अटक करणं, आरोपींच्याकडं तपास करण्यासाठी त्यांची पोलीस कस्टडी घेणं, पोलीस कस्टडीमध्ये आरोपींनी गुन्हा कशासाठी केला आहे व त्याच्यासाठी त्यांनी काय काय वापरलेलं आहे, त्यांचा हेतू काय होता, किती लोकांनी गुन्हा केलेला आहे, पुरावा नष्ट केला असेल तर तो का केला आहे, काही लपवणूक केली असेल तर ती सर्व गोष्टी उजेडात आणण्यासाठी न्यायालयाकडून पोलिसांना पोलीस कस्टडी मिळते, आरोपींना पोलिसांच्या ताब्यात दिलं जातं. या सर्व पोलीस कस्टडीच्या काळामध्ये पोलिसांना आरोपींकडून या सर्व गुन्ह्याची हकीकत जाणून घ्यायची असते आणि त्याचा एक रेकॉर्ड तयार करायचं असतं आणि त्यालाच चार्जशीट असं म्हणतात. चार्जशीट बनवण्यासाठीचा जो कालावधी आहे जवळपास नव्वद दिवसामध्ये चार्जशीट हे कोर्टात दाखल करायचं असतं. या सर्व प्रक्रिया ज्या आहेत त्या कायदेशीर आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की सध्या शहाजी काकडे या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत, शहाजी काकडे आणि गौरव काकडे हे पोलीस कस्टडीमध्ये गेली पाच दिवसापासून होते, सहा दिवसापासून होते. त्यांची पोलीस कस्टडी संपली, आता त्यांची न्यायालयीन कोठडी सुरू झालेली आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये या दोघांना येरवडा कारागृहात पाठवण्यात आलेलं आहे. तर <clears throat> आज गौतम काकडे, सचिन मोटकट्टे आणि अजित मोरे यांची पोलीस कस्टडी चार दिवसाची संपत आहे. आज त्यांना कोर्टात हजर करण्यात येईल. त्यांना कोर्टात हजर केल्याच्या नंतर अजून काही तपास बाकी असल्यास पोलीस त्यांची अजून पोलीस कस्टडी मागवू शकतात. त्यानंतर या दोघांनाही पोलीस कस्टडी संपताच न्यायालयीन कोठडी मिळेल आणि ह्या दोघांना देखील येरवडा कारागृहात पाठवण्यात येईल. त्यानंतर सुरू होईल आरोपींच्या वतीनं जामिनाची प्रोसेस. आरोपींच्या वतीनं ज्या ज्या व्यक्तींना या गुन्ह्यामध्ये, संपूर्ण गुन्ह्यामध्ये ज्याच्यावरती जसा जसा रोल आहे त्या त्यानुसार आरोपींचे वकील जामिनाची प्रक्रिया सुरू करू शकतात. एकंदरीत ह्या सर्व घटनेमध्ये म्हणजे आता शेवटचा कदाचित बारामती वडगाव निंबाळकरच्या पोलीस स्टेशनचा शेवटचा हा गुन्हा की जो जुन्या I P C प्रमाणे दाखल झालेला, अर्थात तीनशे दोन प्रमाणे एक जुलैपासून आता तीनशे दोनचं जे हे कलम आहे ते सुद्धा बदलण्यात आलेलं आहे. नवीन कायद्याप्रमाणे एकशे तीन झालेलं आहे. तीनशे दोन प्रमाणे याचं दोषारोप पत्र तीन महिन्यात तीन महिन्याच्या आतमध्ये कोर्टात सादर करण्यात येईल. त्यानंतर हे दोषारोप पत्र ज्यावेळेस कोर्टात सादर करण्यात येईल तिथून पुढं जो काही कालावधी लागेल आणि त्या कालावधीनंतर ज्यावेळेस याची केस ट्रायल सुरू होईल त्यावेळेस या दोषारोप पत्रामध्ये सर्व जे पुरावे पोलिसांनी गोळा केलेले आहेत, जे तपासलेले आहेत, जे साक्षीदार आहेत, घटनास्थळाचे पंचनामे आहेत, वेपनचे पंचनामा आहे, कपड्यांचा पंचनामा आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही एकंदरीत चार्जशीट आहे, जे दोषारोपपत्र आहे ते दाखल केल्याच्या नंतर ज्यावेळेस या केसची ट्रायल सुरू होईल त्यावेळेस या दोषारोप पत्रामध्ये केलेल्या सर्व गोष्टींचा उपयोग केला जातो. तुर्तास मात्र मी तुम्हाला एवढीच अपडेट देतो आहे की या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत या आरोपींना सध्या येरवडा कारागृहात पाठवण्यात आलेलं आहे. याबद्दल आपल्याकडे काही वेगळी माहिती असल्यास किंवा अन्य काही गोष्टींची आपल्याला मला कल्पना द्यायची असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर, मेल I D सुद्धा मी नमूद केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपण नक्की कमेंट करा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.